श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा. श्रीपाद श्री वल्लभाची जन्मकथा. श्री गणेशाय नम. सिद्ध म्हणाला, नामधारका, कलियुगात लोक धर्मभ्रष्ट झाले, कर्मभ्रष्ट झाले, तेव्हा श्री गुरु दत्तात्रेयांनीही लोककन्या लोककल्याणार्थ अवतार घेतले. पिठापूर येथे आपळराज नावाच्या आपस्तंभ शाखेचा एक ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी सुमती धर्मशील व पतिव्रता होती. ती विष्णुदत्ताची भावभक्तीने आराधना करायची. एका अमावस्येस आपळराजाच्या घरी पितृश्राद्ध होते. श्राद्धासाठी आमंत्रित ब्राह्मणांचे भोजन व्हायचे होते. तेव्हा दत्तात्रेय महाप्रभू अतिथी रूपाने तिच्या द्वारी आले. सुमतीने ब्राह्मण भोजनापूर्वीच भिक्षा घातली. ही तिची सेवा तत्परता पाहून दत्तात्रेयांनी तिला तीन मुखे व सहा हात या मूळ दत्तात्रेय रूपात दर्शन दिले आणि इच्छित वर मागण्यास सांगितले. सुमतीने श्री गुरूंची स्तुती केली व म्हणाली, गुरुदेव, आपण मला अतिथी रूपात माते अशी हाक मारली, ते वचन खरे हो. मला अनेक अपत्य झाली, ती जन्मताच मेली. जे दोन पुत्र जगले त्यात एक आंधळा तर एक पांगळा. असे पुत्र असून नसल्यासारखेच आहेत. माझा पुत्र तुमच्यासारखा महाज्ञानी, जगद्वंद्व, देवासारखा आणि परमपुरुषार्थी असावा अशी माझी इच्छा आहे, ती तुम्ही पूर्ण करा. दत्तात्रेय म्हणाले, माते, तुला अपेक्षित असाच पुत्र होईल. तो महातपस्वी असेल. तो तुझ्या कुळाचा उद्धार करील. त्याची मोठी कीर्ती होईल. मात्र तुम्हाला त्याच्या कलाने घ्यावे लागेल. त्याचा शब्द मोडला तर तो तुमच्याबरोबर राहणार नाही. सुमतीला वरदान देऊन दत्तात्रेय अदृश्य झाले. हे वृत्त तिने पतीला सांगितले. तेव्हा त्यालाही खूप आश्चर्य वाटले. तो सुमतीला म्हणाला, दत्तात्रेयांनी तुला माते अशी हाक मारली, त्या अर्थी तेच पुत्ररूपाने तुझ्या पोटी जन्म घेतील. आपले भाग्य आज फळास आले. त्यावेळी दोघांचाही आनंद गगनात मावत नव्हता. सुमतीच्या मनात थोडी रुखरुख होती. ती पतीला म्हणाली, नाथ, आज मी श्रद्धाचे श्राद्धाचे बामण जेवण्यापूर्वीच भिक्षा घातली, यात माझे काही चुकले का? आपळराज म्हणाला, अगं तू योग्य तेच केलेस. साक्षात दत्तप्रभूंनी आज आपल्या घरी भिक्षा मागितली. त्यांनी तुला दर्शन दिले, वरदान दिले. आज आपले सर्व पितृगण कृतार्थ झाले. आता ते स्वर्गलोकी जातील. त्यानंतर काही काळाने सुम सुमती गर्भवती झाली. तिने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. ब्राह्मणांनी त्याचे जातक वर्तविले. हा पुत्र तपस्वी होईल, विश्वाला मार्गदर्शन करील, याची जगद्गुरु म्हणून कीर्ती होईल. ते ऐकून आपळराज व सुमतीला धन्य वाटले. त्यांनी पुत्राचे श्रीपाद नाव ठेवले. श्रीपाद सात वर्षांचा झाल्यावर पित्याने त्याची मुंज केली. मुंजीबंधन होताच तो चारही वेद घडाघडा म्हणू लागला. त्याने मीमांसा, ज्ञान, तर्क आदी दर्शनशास्त्रे तात्काळ प्रकट केली.
लोकांसाठी त्याला अवतारी महात्मा म्हणू लागले. त्याने आचार, विचार, कर्म, प्रायश्चित्ते, वेदांचा अर्थ, वेदांते रहस्य असे अनेक विषयांचे ज्ञान लोकांसाठी प्रकट केले. श्रीपाद सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याच्या मातापित्यांनी त्याला विवाहाबद्दल विचारले. तो म्हणाला, मी तपस्वी ब्रह्मचारी आहे. योगरूपी स्त्री हीच माझी पत्नी आहे. म्हणून मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. लवकरच मी उत्तरेकडे जाणार आहे. ते ऐकून आपळराज व सुमतीला वाईट वाटले. दत्तात्रेयांचे वचन आठवून त्यांनी आपल्या त्यांनी त्याला विरोध केला नाही. ते दोघे म्हणाले, बाळा, तू आमची म्हातारपणाची काठी आहेस. तूच निघून गेलास तर आम्ही कोणाकडे आशेने बघायचे? तू आमचे दैन्य दूर करशील अशी आमची अपेक्षा होती. आता आम्ही काय करायचे? श्रीपादने त्या दोघांचे सांत्वन केले. तो पाहून आपळराज व सुमतीला आनंदाश्रू आवरत नव्हते. श्रीपादने त्यांनाही आश्वासन दिले, हे तुमचे दोन पुत्र शतायुषी होतील. यांच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल. यांची मोठी कीर्ती होईल. यांचे वंशज वेदशास्त्र संपन्न, सदाचारी व प्रतिष्ठा प्राप्त होतील. अशा साधूजनांना दीक्षा देण्यासाठी उत्तरेकडे जायचे आहे. मला साधूजनांना दीक्षा देण्यासाठी उत्तरेकडे जायचे आहे. आज्ञा असावी. मातापित्यांच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. त्यांना वंदन करून श्रीपाद क्षणार्धात अदृश्य झाला. तो गुप्तरूपाने काशीस आला. तेथून बद्रिकाश्रमास गेला. तेथे नारायणाची भेट घेतली. त्याला मी त्याला मी कार्यासाठी मनुष्य रूपाने अवतार घेतला आहे असे सांगितले. मग तो तीर्थयात्रा करीत गोकर्ण क्षेत्री आला. पद्धतीने पाचवा अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.